नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर police भरतीच्या प्रश्नपत्रिका सोडवण्याच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसे आपण नऊपर्यंत मॅथ्सचे गणिताचे प्रश्न सोडवले होते, आता आपण नऊच्या पुढचे गणिताचे प्रश्न सोडवणार आहेत. आता नऊ नंतर थेट बत्तीस क्रमांकाचा इथं प्रश्न आहे, तुमच्या स्क्रीनवर दिसतोय. तो म्हणजे एका व्यक्तीच्या एकूण पगारातून पंधरा टक्के टॅक्स कपात होत असेल आणि तो एकूण सहा हजार रुपये इतकी रक्कम टॅक्स रूपात भरत असेल तर त्याचा पगार किती? आता बघा, आपल्याला असं दिलं आहे की जो टॅक्स आहे त्याचा तो त्याचा किती आहे, पंधरा टक्के टॅक्स आहे, टक्केच्या रूपात पंधरा टक्के. आणि तो जर रुपयांच्या स्वरूपात बघितला तर तो किती त्यांनी सांगितलं आहे, सहा हजार रुपये एवढा होतो त्याचा टॅक्स असं सांगितलं, पगाराच्या एकूण पगाराच्या सहा हजार टक्के. म्हणजे साधं सोपं आहे बघा, पंधरा टक्के म्हणजेच सहा हजार रुपये आहे. पंधरा टक्के म्हणजे किती, शंभरपैकी पंधरा, पंधरा टक्के म्हणजे शंभरपैकी पंधरा, म्हणजेच एकूण पगाराच्या सहा हजार रुपये टॅक्स, बरोबर की नाही? एकूणपैकी पंधरा टक्के म्हणजे एकूण पगारापैकी सहा हजार रुपये टॅक्स असा त्याचा अर्थ होतो. मग एकूण पगाराला आपण एक्स म्हणूया, दोन्ही उलटं केलं तर शंभर भागिले पंधरा बरोबर एक्स छेद सहा हजार, सहा हजारनं पलीकडे गुणलं, सहा हजार गुणिले शंभर छेद पंधरा बरोबर एक्स. मग एक्सची किंमत किती दिली, पंधरा चौक साठ आणि चारच्या पुढे एक दोन तीन चार शून्य, एक्स बरोबर किती आला, चाळीस हजार रुपये पगार झाला त्याचा. कधी तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले तरी आपण कंपेअर करायचं की पंधरा टक्के बरोबर किती रुपये आहेत असं. जेव्हा जर तुम्ही जास्त फॉर्म्युलाचा वापर करत बसला की पाठ करायचे फॉर्म्युले भरपूर, तर फार ते अवघड होऊन जातं, बऱ्याच गोष्टी लक्षात ठेवायला लागतात. त्याच्यापेक्षा जर एखादा फॉर्म्युला पाठ न करता सुद्धा जर आपल्याला उत्तर येत असेल तर त्यात काय हरकत नाही, उलट ते बरं पडतं. पुढचा आहे तेहतीस नंबरचा प्रश्न, तो आहे एक्स स्क्वेअर अधिक तीसचा वर्ग, तीस स्क्वेअर तीसचा स्क्वेअर बरोबर नऊशे पंचवीस, तर एक्स बरोबर किती असं विचारलं आहे. तर बघा, एक्स स्क्वेअर बरोबर तीसचा वर्ग किती असतो, नऊशे बरोबर नऊशे पंचवीस, म्हणजे एक्स स्क्वेअर किती झाला, नऊशे पंचवीस वजा नऊशे, म्हणजे एक्स स्क्वेअर झाला पंचवीस. याचा अर्थ एक्सची किंमत किती आली, पाच. ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य असतं अशांचा वर्ग काढणं फार सोपं असतं. तो एक्झाम्पल तीसचा वर्ग, तर तीनचा वर्ग किती आहे, नऊ, आणि एक शून्यच्या ऐवजी इथं किती, दोन शून्य, दुप्पट करायचे, एकची दुप्पट दोन शून्य असे करायचे. घन काढायचं असेल तर तीन येतं इथं म्हणून तिप्पट तीन शून्य करायचे असतात.
तर हा झाला तेहतीस प्रश्न. चौतीसावा प्रश्न बुद्धिमत्तेवरचा आहे. आता थोडंसं गणिताचाच भाग येतो, आकडेवारीचा आहे म्हणून तिथे मी देतोय. चौतीसावा प्रश्न असा आहे, चारचा संबंध बारा तर बाराचा संबंध प्रश्नचिन्ह. आता आपल्याला पर्याय देताना दिलेले चार, छत्तीस, अठ्ठेचाळीस आणि आठ. तर साधं सोपं असू शकतं की चार गुणिले तीन केलं की बारा येतं, तसं बारा गुणिले तीन केलं की छत्तीस उत्तर येईल. पुढं पस्तीसावा प्रश्न आहे, तो म्हणजे त्रिकोण एक दिलेला आहे, काटकोन त्रिकोण आहे, त्यात तीन, चार आणि एक्सची व्हॅल्यू विचारली. आता हा काटकोन त्रिकोण आहे हा धरूनच चालावा लागणार आहे, कारण त्याशिवाय एक्सची किंमतच निघणार नाही. आता कुठल्याही काटकोन त्रिकोणात आपल्याला पायथागोरसचं थेरम वापरता येतं. पायथागोरसचं थेरम काय सांगतं, काटकोन त्रिकोणाचा पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग, म्हणजेच पायाचा वर्ग तीनचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग चारचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग एक्सचा वर्ग, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा बरोबर एक्सचा स्क्वेअर, म्हणजे एक्सचा वर्ग काय येणार नऊ आणि सोळा पंचवीस. मग एक्सचा वर्ग पंचवीस आहे, मग एक्स काय असलं पाहिजे पाच. हे आपलं उत्तर येईल. आता ह्याला तर पुढील प्रश्न आहे त्रेचाळीस क्रमांकाचा. तर तो प्रश्न असा आहे, तुमच्या स्क्रीनवर बघा, रूट ऑफ एक्स अधिक सहा गुणिले दोन बरोबर सोळा, तर एक्सची किंमत किती असा प्रश्न आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा बघा. पहिल्यांदा दोन न सोळाला भाग लावूया, दोन इकडं गुणिलेला आहे तर पलीकडे भागिलेला, दोन न सोळाला भाग लागल्यावर उत्तर किती येतं आठ. रूट ऑफ एक्स अधिक सहा बरोबर सोळा भागिले दोन, म्हणजेच रूट ऑफ एक्स अधिक सहा बरोबर किती झाले सोळा भागिले दोन आठ. आता सहा इकडं अधिकला पलीकडे गेलं की वजाला, म्हणजेच रूट ऑफ एक्स बरोबर आठ वजा सहा, म्हणजे रूट ऑफ एक्स बरोबर आले दोन. दोन्ही बाजूचा वर्ग केला तर रूट ऑफ एक्सचा वर्ग केला की एक्स येईल आणि दोनचा वर्ग केला की चार येईल. तर हे आपल्याला उत्तर मिळालं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे चव्वेचाळीस नंबरचा. चव्वेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, दोनशे रुपये किमतीच्या पन्नास गोण्या खरेदी केल्या व त्या पंधरा हजार रुपयांना विकल्या तर या व्यवहारात एकूण किती नफा झाला? तर हा प्रश्न सोडवताना बघा, एक गोणी कितीला आहे दोनशे रुपयाला आहे, म्हटल्यावर पन्नास गोण्या किती रुपयाला झाल्या दोनशे गुणिले पन्नास बरोबर दहा हजार रुपये झाले.
आता ही झाली खरेदी किंमत, ह्याला आपण खकी असं शॉर्टमध्ये म्हणतो, खरेदी किंमत. आता आपल्याला विक्री किंमत पण दिली की या विकल्या कितीला, विक्री किंमत म्हणजेच विकी, तर विकल्या कितीला पंधरा हजार रुपयाला आपण विकलेल्या आहेत या गोण्या सगळ्या. मग जर खरेदी पण दहा हजारला केल्या असतील आणि विकल्या पंधरा हजारला असतील तर नफा किती झाला असेल आपला? तर नफा नेहमी कसा असतो, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. आता काय पाठ करायची बसायची गोष्ट नाही आहे, साधं लॉजिक आहे. मग पंधरा हजार वजा दहा हजार किती आले, पाच हजार रुपये आपले नफा. याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पंचेचाळीस क्रमांकाचा. पंचेचाळीस क्रमांकाचा प्रश्न असा आहे बघा, तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. एका चोराचा पाठलाग करणाऱ्या police जीपचा वेग ताशी शंभर किमी असेल आणि चोरांची गाडी ताशी ऐंशी किमी वेगाने धावत असेल, त्या दोघांमध्ये सुरुवातीला दहा किमीचे अंतर असेल तर किती वेळेत police चोरास पकडतील? तर बघा, हे police आहेत, आपण त्याला पी म्हणूया, की जे शंभरच्या स्पीडने गाडी पळवत आहेत. आता त्यांच्या आधी दहा किलोमीटर अंतर पुढं चोर आहेत, किती ऐंशीच्या स्पीडने गाडी पळवतात, बरोबर. आता ही चोर ऐंशीच्या स्पीडने पुढे जात असणार, police मागं किती वेळात पाठलाग करून पकडतील चोरांना असं विचारलं. तर याचा एक मी फॉर्म्युला पण सांगतो आणि एक सोपी पद्धत पण सांगतो. फॉर्म्युला त्याचा असा आहे, फॉर्म्युला थोडासा किचकट आहे, मी फार सांगत नाही, पण तरीसुद्धा बघा, फॉर्म्युला असा आहे की जर असं आलं की एक गाडी पुढे गेली आहे आणि त्याच्या मागून दुसरी गाडी पाठलाग करते तर किती वेळात पकडेल, तर त्याचा फॉर्म्युला असा आहे की वेळेतला फरक गुणिले पहिल्या गाडीचा वेग, म्हणजे आपण त्याला वेग एक असं म्हणूया, भागिले वेगातील फरक असं आहे. आता यातला आपल्याला वेळेतला फरक काढायचा आहे. वेळेतला फरक कसा काढायचा बघा, चोरांची गाडी ऐंशीच्या स्पीडनं दहा किलोमीटर पुढे गेली बघा, म्हणजे एका तासात, हे आपल्याला गोष्ट इथं काढूया, एका तासात चोर ऐंशी किमी जातात, बरोबर. पण आपल्याला काढायचं की दहा किलोमीटर जायला मग चोरांना किती वेळ लागला, तोच तर फरक आहे ना वेळेतला, की एवढ्या वेळात चोर पुढे गेले, मग किती वेळ लागला यांना दहा किलोमीटर पुढे जायला, किती वेळ पुढे आहेत चोर, तर दहा किलोमीटर. मग ऐंशी किलोमीटरच्या ऐवजी आपल्याला दहा किलोमीटरचं काढायचं आहे. मग ऐंशीला आठ न भागलं की दहा येतं, तसंच एकला पण मग आठ न भागलं की एवढा वेळ लागणार, एक छेद आठ तास एवढा वेळ लागणार. मग काढूया आपण, एक वेळेतला फरक किती आला, एक छेद आठ तास गुणिले पहिल्या गाडीचा वेग, म्हणजे जी गाडी पुढे गेली त्याचा वेग किती आहे, ऐंशी किलोमीटर प्रति तास, भागिले वेगातला फरक, दोन्हीतला वेगातला फरक किती आहे, वीस. इथं आठ एके आठ, आठ दहा ऐंशी, दहा छेद वीस आलं. दहा छेद वीस म्हणजेच एक छेद दोन तास. एक छेद दोन तास म्हणजेच अर्धा तास, म्हणजेच किती आलं, तीस मिनिटं.
आता हा फॉर्म्युला ज्यांना बऱ्याच जणांना पाठांतर करायला फार अवघड जातं, पाठांतर करण्यापेक्षा आपण पर्यावरण पण जाऊ शकतो. कसं जायचं बघा, पहिला पर्याय बघा, एक तास. एक तास म्हणजे काय झालं बघा, एका तासात चोर बघा ऐंशी किलोमीटर जातील, बरोबर की नाही? ऐंशी किलोमीटर जातील चोर, इथं पोचतील. आता police कुठं पोचतील बघा, police यांच्या दहा किलोमीटर माग आहेत, बरोबर की नाही? आता police किती जातील? police एका तासात किती जात आहेत? शंभर किलोमीटर. म्हणजे हे ऐंशी तर आहेतच, हे ऐंशी किलोमीटर झालेच, आणि हे दहा, हे झाले नव्वद किलोमीटर. आणि police यांच्या पण पुढे अजून दहा किलोमीटर जाऊन पोचतील, शंभर किलोमीटरचा मार्क इथं येईल. आता याचा अर्थ police तर पुढे निघून गेले, याचा अर्थ एका तासात तर काय पकडणार नाही. दुसरा जो ऑप्शन आहे तो तीस मिनिटाचा आहे, तर ते आपलं उत्तर आलेलंच आहे. तिसरा ऑप्शन ट्राय करून बघूया, सी दोन तासात. आता एक तासातच जर police पुढे निघून गेलेले आहेत तर दोन तासात त्याच्यापेक्षा पुढे निघून जातील, बरोबर की नाही? आणि शेवटचा ऑप्शन आहे दहा मिनटं. दहा मिनिटात बघा, आता चोर एका तासात ऐंशी किलोमीटर जातात, बरोबर? तर दहा मिनिटात किती जातील? दहा मिनिटात म्हणजे सहावा भाग ना, साठला साठ मिनिटाला दहानं भागलं की साठ मिनिटाला सहानं भागलं की दहा येतं. तसं किलोमीटरला ऐंशी किलोमीटरला जर आपण सहानं भागलं तर किती येतं? सहा एके सहा आणि सहा त्रिक अठरा, तेरा किलोमीटर काहीतरी फक्त पुढे जातील, बरोबर? हे तेरा किलोमीटर जातील, हे चोर आहेत. आणि police यांच्या मागे दहा किलोमीटर आहेत. police कितीच्या स्पीडनं झाले आहेत? शंभरच्या स्पीडनं. शंभरच्या स्पीडनं आता ते दहा मिनिटात कुठपर्यंत पोचतील बघायचं. दहा मिनिटात म्हणजे पुन्हा एकदा सहानं भागायचं. शंभरला सहानं भागल्यावर किती येतं? शंभरला सहानं भागल्यावर सहा एके सहा, वर आले चार आणि सहा सहा छत्तीस, म्हणजे सोळा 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 पॉईंट सहा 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 असेल काहीतरी, सोळा धरून चालू आपण. इथं चोर दहा किलोमीटर आणि तेरा म्हणजे तेवीस किलोमीटर अंतर पुढे निघून गेलेत, बरोबर? तर आपल्याला तेवीस किलोमीटर अंतर गाठायचं आहे, पण police या मिनिटात किती वेळ पोचणार? फक्त सोळा किलोमीटर फक्त पोचणार. त्यामुळे चोर इथं पण नाही पकडू शकणार. त्यामुळे पर्याय क्रमांक बी तीस मिनिटं. आता ही जी पद्धत आहे जर आता मी शेवटी सांगितलेली पर्यावरण जायची थोडीशी किचकट वाटेल, पण जर प्रॅक्टिस केलं तर ही सोपी जाते. नाहीतर मग आपल्याकडे फॉर्म्युला हा आहेच, हा फॉर्म्युला सर पाठ करू शकता. तर चौसष्टावा प्रश्न आहे, एका परीक्षेत मोहनने फक्त आठ प्रश्न सोडवले आणि प्रत्येक प्रश्नासाठी त्याला पन्नास टक्के गुण मिळाले. जर त्या परीक्षेमध्ये एकूण चाळीस टक्के गुण मिळाले आणि परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाला समान गुण होते तर त्या परीक्षेमध्ये एकूण किती प्रश्न होते? तर बघा हा प्रश्न कसा सोडवूया. आता यात कुठला फॉर्म्युला वगैरे वापरत बसण्यापेक्षा साधा लॉजिकचा प्रश्न आहे बघा. त्यांनी सांगितलंय प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला पन्नास टक्के गुण मिळणार, बरोबर?
आता त्याने परीक्षेत मिळाले किती? त्याला मिळाले परीक्षेत चाळीस टक्के गुण. बघा, जेवढे धरून चला पन्नास टक्के गुण मिळणार याचा अर्थ काय होतो, जर त्यानं एक प्रश्न सोडवला तर अर्धा मार्क मिळणार, म्हणजे अर्धा टक्का मिळणार, काही नाही, अर्धा मार्क मिळणार, पन्नास टक्के होणार. जर त्यानं शंभर प्रश्न सोडवले तर पन्नास टक्के मिळणार, बरोबर. आता इथे ना आठ प्रश्न सोडवले तर त्याला किती मिळाले? चाळीस टक्के गुण मिळाले. आता चाळीस टक्के गुण मिळाले याचा अर्थ की त्या एकूण गुण एकूण किती टक्के त्यानं प्रश्न सोडवले? त्यानं प्रश्न सोडवले एकूण ऐंशी टक्के प्रश्न सोडवले त्यानं. याचा अर्थ ऐंशी टक्के प्रश्न सोडवले म्हटल्यावर त्याला चाळीस टक्के गुण मिळाले, त्याचा अर्थ, बरोबर. आता आपण टक्क्यांबद्दल बोलतोय, पण त्यानं प्रश्न किती सोडवलेत सांगितले? आठच प्रश्न सोडवलेत त्यांना असं सांगितले. आपल्याला सांगितले की त्यानं आठच प्रश्न सोडवलेत. आता आठ प्रश्नांचे जर ऐंशी टक्के होतात तर आपल्याला विचारले एकूण किती प्रश्न होते, म्हणजे शंभर टक्के प्रश्न, शंभर टक्के प्रश्न किती झाले मग? आठ प्रश्नांना ऐंशी टक्के, तर शंभर टक्के प्रश्न म्हणजे दहाच प्रश्न. त्यामुळे आपलं उत्तर दहा प्रश्न. एकूण परीक्षा किती गुणांची होती? दहा गुणांची परीक्षा होती असं येणार. पुढचा प्रश्न आहे बघा, पासष्ट क्रमांकाचा प्रश्न आहे. एका व्यक्तीला एकोणीस हजार नग दुधाच्या पिशव्या घ्याव्याच्या आहेत. त्या डेअरीमध्ये एक हजार दुधाच्या पिशव्या दररोज तयार होतात, परंतु त्यातील पाच टक्के पिशव्या विकण्यायोग्य नसतात. तर किती दिवसात त्या व्यक्तीची खरेदी पूर्ण होईल असं सांगितले. त्याला एकोणीस हजार नग दुधाच्या पिशव्या घ्यायच्या, हो की नाही? आता त्यापैकी दहा हजार पिशव्या डेअरीमध्ये तयार होतात, एक हजार पिशव्या डेअरीमध्ये तयार होतात, डेअरीमध्ये त्याला तयार होतात, डेअरीमध्ये एक हजार पिशव्या तयार होतात. त्यातल्या पाच टक्के पिशव्या काय सांगितले त्या खराब असतात. पाच टक्के पिशव्या काय झाल्या? खराब झाल्या. म्हणजे किती टक्के किती पिशव्या खराब झाल्या? तर पन्नास पिशव्या काय असतात? खराब झाल्या, खराब आहेत रोज. याचा अर्थ त्यांना एक हजारमधून जर आपण पन्नास गेले त्याचा अर्थ नऊशे पन्नास पिशव्या फक्त त्याला काय मिळतात रोज त्याला मिळतात. पण त्याला पाहिजेत किती एकूण? त्याला एकूण एकोणीस हजार नग पाहिजेत. एकोणीस हजार नग त्याला पिशव्या पाहिजेत. रोज पिशव्या आपल्याला मिळत आहेत नऊशे पन्नास. मग किती दिवस लागतील त्याला? नऊशे पन्नासला भाग घालवला, शून्यला शून्य गेले, एकोणीस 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 पाचा पंच्याण्णव, म्हणजे काय झालं शंभर भागिले पाच, शंभर भागिले पाच म्हणजेच वीस. त्याला किती दिवस लागणार? वीस दिवस लागणार. तर हे आपले असेच प्रश्न झालेले आहेत. पासष्टावा प्रश्न झालेला आहे. अजून बरेच प्रश्न बाकी आहेत, ते आपण पुढील भागात बघूया. सध्यासाठी आपण इथंच थांबूया. धन्यवाद.